मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघातात आंबा येथील तीन मयत, दोन गंभीर जखमी. सेंधवा लगत जामली येथील टोल प्लाझाजवळ झाला भीषण अपघात. मध्य प्रदेशातील मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर जामली येथे टोल नाक्याजवळ कार अपघातात शिरपूर तालुक्यातील आंबा ग्रामपंचायत अंतर्गत खाऱ्या बाकली येथील अठरा वर्षीय मुलीसह दाम्पत्याचा मृत्यू झाल्याची तर मुलगा व एक वृद्ध जखमी झाल्याची दुर्दैवी घटना बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजच्या सुमारास घडली आहे. शिवाजी तुकाराम बाविस्कर वय एकोणपन्नास, नीता उर्फ ललिता शिवाजी बाविस्कर वय एकोणचाळीस, अनुराधा शिवाजी बाविस्कर वय अठरा यांच्या अपघातात मृत्यू झाला तर गौरव शिवाजी बाविस्कर वय सोळा व लालचंद सीताराम माळी हे जखमी झाले आहेत. अपघातातील मयत व जखमी हे सर्व खाऱ्या बाकली येथील रहिवासी असून ते सध्या धार जिल्ह्यातील प्रीतमपूर येथे नोकरीनिमित्त राहत होते. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच खाऱ्या गावात एकच शोककळा पसरली. शिरपूर तालुक्यातील खाऱ्या बाकली आंबा येथे कानू मातेचा कार्यक्रम असल्याने शिवाजी बाविस्कर हे आपल्या कुटुंबासह कानबाई माता उत्सवासाठी खाऱ्या बाकली येथे एम पी झिरो नऊ जी एक्स सत्त्याण्णव चौऱ्याण्णव क्रमांकाच्या कारने आले होते. सोमवारी खाऱ्या आंबा गावात कानबाई माता उत्सव साजरा करून ते सदर क्रमांकाच्या कारने मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गाने खाऱ्या बाकले येथून प्रीतमपूर येथे जात होते. दरम्यान सायंकाळी पाच वाजच्या सुमारास मध्य प्रदेशातील सेंधवा येथील जामली टोल नाक्याजवळ त्यांची कार अनियंत्रित झाल्याने विरुद्ध दिशेला जाऊन एच आर अडुसष्ट बी एक्क्याऐंशी एक्केचाळीस क्रमांकाच्या ट्रकवर धडकली. ही धडक इतकी जोरदार होती की त्यात दाम्पत्य जागीच ठार झाले तर जखमी मुलीचा रुग्णालयात मृत्यू झाला तर मुलगा व वृद्ध गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर सेंधवा येथील रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. दरम्यान आज मयतांवर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. पुढील तपास सेंधवा पोलीस करीत आहे.